घेतले तर मंडळी बाराशे रुपये आणि चारशे रुपये पाव किलो वगैरे काहीतरी आहेत, जास्त अर्धा किलो. ह्याला काय. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये कणकवलीतसून. तर आम्ही कणकवलीत इलो, ह्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघलास आणि कालचा दिवस थोडं धावपळीत गेलो. काल काय व्हिडिओ शूट करूक भेटलो नाही आणि घरातच होते. आता आम्ही जातो कणकवलीच्या बाजारात. तर कणकवलीच्या बाजारात आज मंगळवार असा आणि कणकवलीचो बाजार मंगळवारचो भरता. तर थोडा सामान आणूचा असा आणि बाजार बघूचो असा. तर त्याच्यासाठी आम्ही आता कणकवलीच्या बाजारात जातो. असा वाटतं की आज पाऊस पडतलो, कारण की मालवणात पाऊस पडलो असा आता ऑलरेडी. काल थोडेसो एकदम बारीकसो पडलेलो, पण काय दिवसभरात एवढं पाऊस पडलोच नाही. आज वातावरण झालं असा तर कदाचित आज आमका कणकवलीत पाऊस मिळात किंवा हैसर वागद्यात पाऊस येत असा वाटता. तर आता सगळे तयार झाले आहेत, हैसर बाबू दुर्वा तयार झाले, पप्पा पण तयार झाले असत. तर आता आपण निघूया, कणकवलीत जाऊया आणि बघूया कणकवलीचा बाजार कसं असा आणि आपणाक काय काय मिळता, म्हणजे सगळ्यात मिळताला. गर्दी किती असता ती बघूया, कारण की मंगळवारची खूप गर्दी असता आणि सामान बरंच घेऊचं असा. तर चला जाऊया आता कणकवलीच्या बाजारात.
कुठे घ्यायची ती कुठे?
काय तर मंडळी आता बाजारात इलो, हैसर एक हार्डवेअरचं दुकान आहे, त्याच्याकडे जातो, थोडा सामान घ्यायचा असा. तर ह्या रस्त्याक लागूनच असा. हैसर पप्पा आता गेलेत, नळाचं वगैरे फिटिंग वगैरे थोडेसे पाईप बीप घ्यायचे असत, थंयसर घेतले आणि मग आम्ही बाजारात जातलो. तसं दुर्वाक नेटवर्क इला, तर नेटवर्कचो फायदो दुर्वा घेता आणि घरात नेटवर्कच मिळणार नाही. तर चला हैसून सामान घेऊया आणि पुढे जाऊया. तर चला मंडळी, या गल्लीतून आता बाजारात जाऊया. वरती बाजार भरता, त्यामुळे वरती जाऊचा लागतला. यावा ते पण मी घेतले तर मंडळी बाराशे रुपये किलो आणि चारशे रुपये पाव किलो वगैरे काहीतरी आहेत, जास्त अर्धा किलो. ह्याला काय हे केळी कशाला? नको. दोरिये बिरिये असत मोठे मोठे कपडे, ओढणी, ड्रेसेस, बारक्यांचे ड्रेस, चड्डी, पॅन्ट सॉरी. आणि असे मसाले पाहिजेत ना पप्पा, मसाले पाहिजे ना? हां, खडे मसाले, गरम मसाले.
लवंग लवंग.
चला तर मंडळी आता बाजाराच्या आत अजून जाऊया. पावसाचं वातावरण झाला, हैसर नारळ असत. आज जरा बाजार शांत आहे किंवा आम्ही लवकर इलो. लाटणी, पोळपाट, कढई, रवी. आता माका वाटतं थोड्या वेळान बाजार भरतलो अजून. आता आता लागूक लागलो. इकडे तांदूळ, पालेभाजी. ओ लय छोटी आहे. पावटा, काजू, कच्चा काजू घेतला तो इथे. इथे पण काजू घेतला तो वाटतं नाही. किराणा, भांडी. आणि हवा काय सुटली आहे.
सत्तर रुपये पाव किलो सेमच. कांदा भजी, वडापाव, ड्रेस पीस. हा येतो बोलला, तिथे यायचं ना. चला किराण्याचा सामान भरूया. आईला हैसर गर्दी दिसता. हा बोलवलेलं कामतकडे, मग त्याला फोन करा. कसं आहे
पन्नास.
हे चार
हे पन्नासला चार घ्यायचं आहे.
बरे दिसतात तर घे, कशात भाजी टाकायची असेल तर घे, असेच काय खाशील तर नाही फिरले, भूक लागली.
नाही, असंच खायला. लिंबू
बघ कुठे दिसतात.
आहेत काय? कपडा जरा एकदा लिस्ट बघा.
हम्म, चल काय बाजारात फिरलो नाही आपण. दहा दहा रुपये कांदा भजी. काय पाहिजे?
वेफरचं पॅकेट.
तर चला मंडळी, आता बाजारातसून इलो. जास्त काय फिराक जमला नाही, जास्त काय फिराक जमला नाही कारण की लय गर्दी होती आणि पाऊस काय पडलो नाही, त्याच्यामुळे मरणाचा गरम होत होता. आमका जेवणासाठी जा सामान वया होता ना, म्हणजे आताचो मेनू आणि संध्याकाळचो मेनू याच्यासाठी ज्या ज्या वया होता हा सगळा आम्ही आणलो. तर मंडळी आम्ही ऑलरेडी मुंबई गेलो आणि यो बाजाराचा व्हिडिओ टाकूचो बाकी होतो आणि बरेच ह्याच्या पुढचे व्हिडिओ बाकी असत. तर आता मी टाकते कारण गावात माका काय व्हिडिओ टाकूक मिळाले नाहीत आणि नेटवर्क नव्हतं, त्याच्यामुळे अपलोड होतच नव्हते व्हिडिओ. आणि कणकवलीत जाऊन जवळपास अर्धा पाऊण तास बसल्यावर व्हिडिओ अपलोड होत होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ सगळे शूट करून ठेवले. आता याच्या पाठोपाठ येतले. तर यो कणकवलीच्या बाजाराचा व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल त्या व्हिडिओत नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. असेच व्हिडिओ पुढे पुढे येतले तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा की जेणेकरून तुमका आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघूक मिळतील. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आम्ही तुमचे कमेंट नक्की वाचू. चला बाय बाय.